नमस्कार, जय maharashtra. तर पुढे आपले देवेंद्र फडणवीस साहेब जे आपल्या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते बोलणार आहेत आणि ते काय बोललेले आहेत, महिलांना कशा पद्धतीने व्यवसायासाठी कर्ज देण्यात येणार आहे, कशा पद्धतीने सहकार संस्था एक ओपन करून त्याच्यामध्ये या सर्व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्याही महिला पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांना जोडून घेऊन कशा पद्धतीने त्यांना कर्ज देण्यात येणार आहे आणि त्यांच्याकडून त्यांना उद्योग व्यवसायाशी जोडण्यात येणार आहे, त्या संदर्भात आपल्या maharashtra राज्याच्या मुख्यमंत्री जे आहेत आपले देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे सर्व लाडक्या बहिणींचे देवाभाऊ त्यांनी माहिती दिलेली आहे. तर नक्कीच ती माहिती तुम्ही पुढे पाहणार आहात. चला तर मग माहिती काय आहे ती व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती पूर्ण समजेल की हे कर्ज तुम्हाला कशा पद्धतीने देण्यात येणार आहे आणि त्याचा फायदा तुम्ही कसं घेऊ शकता हे त्यांनी सांगितलेलं आहे.
आज या निमित्ताने मला सांगायचं आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या लक्षात असेल, आम्ही जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू केली त्यावेळी आमचे विरोधक कोर्टात गेले होते, ही योजना बंद करा म्हणून. पण आम्ही कोर्टाला देखील सांगितलं की आमच्या बहिणींना आम्ही मदत करू इच्छितो, तर यांना का बरं या ठिकाणी त्रास होतो, आणि कोर्टानेही आम्हाला परवानगी दिली. आज लाडकी बहीण योजना आपण योग्य प्रकारे चालवतो आहोत आणि कोणी काहीही अफवा पसरवली तरी लक्षात ठेवा, काहीही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, ती सुरूच राहील. माझ्या बहिणींना ते पैसे मिळतच राहतील. आता आपण प्रयत्न असा सुरू केलेला आहे की आमच्या या बहिणींना एकत्रित करून एक या लाडक्या बहिणींच्या माध्यमातनं एक सहकारी संस्था तयार करायची आणि त्या सहकारी संस्थेच्या माध्यमातनं आमच्या बहिणींना त्यांना जे पैसे मिळतात त्याच्यावर आधारित कर्ज द्यायचं आणि त्यातनं त्यांना उद्योजक म्हणून या ठिकाणी तयार करायचं, बचत गटांना त्या ठिकाणी मदत करायची. मला असं वाटतं माझ्या या सगळ्या ज्या बहिणी बसलेल्या आहेत यांना मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी या ठिकाणी लखपती दीदीची योजना आणली. मोदीजींची इच्छा आहे की आमच्या सगळ्या भगिनी या lakhpati didi झाल्या पाहिजे, म्हणजे वर्षाला दरवर्षी 1 लाख रुपयांपेक्षा जास्त पैसे हे त्यांनी कमवले पाहिजे, तर त्यांना lakhpati didi आपण म्हणतो. महाराष्ट्रामध्ये आपण निर्णय केला होता की आपल्याला 1 कोटी lakhpati didi तयार करायच्या आहेत. 25 लाख आपण तयार केल्या. आता यावर्षी पुन्हा 25 लाख lakhpati didi आपण तयार करणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे 2026 साली पुन्हा 30 लाख lakhpati didi आपण तयार करणार आहोत. 1 कोटी माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही lakhpati didi.
थांबणार नाही. त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम हे आपण निश्चितपणे या ठिकाणी करणार आहोत. आज आपल्याला कल्पना आहे की अनेक आपल्या महिलांकरता वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण या ठिकाणी आणल्या आणि देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींचं मत पक्का आहे की विकसित भारत जर तयार करायचा असेल तर आपल्याला भारताची 50% लोकसंख्या म्हणजे आमच्या ज्या महिला आहेत त्या महिलांना जोपर्यंत आम्ही सक्षम करणार नाही तोपर्यंत विकसित भारताची निर्मिती आपण करू शकत नाही. आणि म्हणून महिला सक्षमीकरणाच्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या अधिक बलशाली कशा करता येतील हा प्रयत्न पुढच्या काळात आम्ही करणार आहोत. आज आपल्या पहिल्या क्रमांकावर तुमचा आणि माझा महाराष्ट्र आहे. सर्वात जास्त गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. देशामध्ये आलेल्या गुंतवणुकीची 40% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आहे, इतर सगळे राज्य मिळून 60% गुंतवणूक आहे. आणि आपल्या नंतर आज आपला देश माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात आता जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालेला आहे. 3-4 दिवसापूर्वी आपण जपानला मागे टाकलेला आहे आणि आपण चौथ्या क्रमांकावर आलेलो आहोत. आता लवकरच आपण पुढच्या 2 वर्षानंतर तिसरी जगातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था होणार आहोत.
तर ही माहिती तुमच्या लक्षात आलेलीच असेल की काय माहिती आपल्या देवाभाऊंनी दिलेली आहे सर्व लाडक्या बहिणींच्या. तर ही सगळ्यात महत्त्वाची माहिती होती. काल त्यांनी एका कार्यक्रमामध्ये ही माहिती दिलेली आहे. तर नक्कीच ही माहिती तुम्हाला समजली असेल आणि येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला त्याच्यासाठी सांगत आहे की जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या महिला भगिनी आपल्या WhatsApp ग्रुपमध्ये जॉईन होतील. आणि WhatsApp ग्रुपच्या अंतर्गत आपण असं महिलांचं संघटन करणार आहोत, ज्या पात्र लाभार्थी आहेत मुख्य संघटन करायचंय, महिलांनी माझ्याशी कनेक्ट व्हावं. तर WhatsApp ग्रुपची लिंक दिलेली आहे, जी काही ग्रुपमध्ये लिंक दिली ते लिंकमध्ये जा आणि WhatsApp ग्रुपमध्ये जॉईन व्हा जर तुम्ही योजनेचा लाभ घेत आहात तर. तर ही माहिती सगळ्यात महत्त्वाची होती, तुम्हाला माहिती समजली असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.